दोन सऱ्या आहेत त्या एक 250 फुटाच्या.
ओके.
250 फुटामध्ये आम्ही आता एक वेळ पूर्ण तोडलंय.
बर.
त्यामध्ये 25 किलो जाग्यावरती 60 रुपये या दराने 25 किलो तोडा निघाला. आणि हे बियाणं घातलंय ते फक्त 100 रुपये किलोचं, एकच किलो बी घातलं, दुसरं काही केलं नाही.
100 1 किलो काही केलेलं नाही. नमस्कार. राजू ढवळे यांच्या बेडग मिरज तालुका जिल्हा सांगली यांच्या शेतावर आपण आहोत. आज राजूने ज्या पद्धतीनं वेलवर्गीयामध्ये नैसर्गिक पारंपरिक पद्धतीनं काकडीचं भरघोस उत्पन्न घेतलं आहे, त्याचबरोबरीनं एक प्रयोग म्हणून त्यांनी स्वीटकॉर्न लावलेला आहे आणि स्वीटकॉर्नला सुद्धा त्यांनी अन्नपूर्णाची फवारणी घेतली आहे. हे स्वीटकॉर्न लावल्यानंतर त्यांचा अनुभव काय काय आहे हा आपण त्यांच्या शब्दामध्ये ऐकूया. राजू, हे स्वीटकॉर्न तुम्ही लावलं कधी आणि याला काय काय तुम्ही वापर केलाय?
आता हे स्वीटकॉर्न आहे आता 45 दिवसाचं आहे.
बर.
1.5 महिना झाले ह्याची लागण करून, 1.5 महिने झाले.
1.5 महिना झाले. हां
आणि ह्याला कसं आहे, पहिला सुरुवातीला ह्याला ती काय लष्करी आळी म्हणतात ना, ती लष्करी आळीचा प्रादुर्भाव लय होतो.
हां, लष्करी आला होता, आलो होतो होतो.
लष्करी आली नाही होतो, माझ्यात ती बघायला पण नाही.
बरं, ह्याला तुम्ही काय काय वापरलंय आता?
ह्याला काहीच नाही, फक्त एक तीचभर असताना म्हणजे एक फुटाभराचा मक्का असेल त्यावेळेला कीड वाटली म्हणून मी अन्नपूर्णाची एकच फवारणी केली.
म्हणजे हे जेव्हा लावणी केल्यानंतर 1 फूटभर असताना तुम्ही अन्नपूर्णाची एक फवारणी केलेली आहे.
एक फुटभर असताना एक फवारणी केली, काहीच नाही जमिनीमध्ये, काहीच नाही.
बरं, या जमिनीमध्ये काय घातलंय? म्हणजे याला कुठलंही खत नाही आहे.
आणि हे रान सीताफळमध्ये मी हळद लावलेलं आहे, त्या हळदीच्या बाजूला आणि स्वीटकॉर्न टोकलंय.
बर, हळद. बर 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 बर.
म्हणजे हे आंतरपीक म्हणून मी घेतलं, पण यामध्ये खत कोणतंही चिमटभरही खत टाकलं नाही, फक्त अन्नपूर्णा तेवढंच फवारलेलं आहे.
बघितलं शेतकरी मित्रांनो, आज आंतरपिकामध्ये अन्नपूर्णाची एका फवारणी घेतली स्वीट कॉर्नला. जमिनीमध्ये कुठलंही रासायनिक खत नाही, शेणखत नाही, काही नाही. अन्नपूर्णाची एक फवारणी 100 mlची. आज तुम्ही समोर बघताय किती उत्कृष्ट पद्धतीनं स्वीटकॉर्न आलेला आहे. माझ्या शेतकरी मित्रांना ज्यांचा अजूनही विश्वास नाही की बिना खताची शेती होऊ शकते, त्या सर्व शेतकरी मित्रांसाठी डोळ्यात झणझणीत अंजन घालणारा प्लॉट. आज जमिनीमध्ये एक कणभर रासायनिक खत नाही, शेणखत नाही आणि एक फुटाचं रोप असताना 100 mlची एक फवारणी अन्नपूर्णाची. आणि तुम्ही समोर बघताय किती उत्कृष्ट पद्धतीने स्वीटकॉर्न आलेला आहे.
आज हे ट्रायल म्हणून राजूनं केलेलं आहे आणि त्याचा सर्वोत्तम रिझल्ट त्यांना मिळालेला आहे. कुठलाही रोग पडला नाही. आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे की जेव्हा कॉर्न लावलं जातं तेव्हा पहिल्यांदा लष्करी अळीचा प्रादुर्भाव होतो, बरोबर आहे ना?
आणि याच्यावर जास्त होतो, स्वीटकॉर्नवरती जास्त असतो.
आणि याच्यावर स्वीटकॉर्नवर जास्त होतो असं यांचं म्हणणं आहे. अन्नपूर्णाच्या एका फवारणीमुळे रोगराई नाही, लष्करी अळी नाही, कोणताही आजार नाही आणि अतिशय उत्कृष्ट वाढ, अतिशय ताकदवान आज हे कॉर्न उभारलेलं आहे. आज तुम्ही याचे डाटा बघितले तर बघा ताकद किती लागलेली आहे. अतिशय सदृढपणे हे पीक आलंय. हे बघा,
ते आत्ता सुरुवात आहे कणसाला ते.
आता सुरुवात झालेली आहे कणसाला आणि उत्कृष्ट उत्पन्न यांना येईल. यांनी केलेल्या ह्या प्रयोगाला अतिशय चांगलं यश मिळालंय. अजूनही त्यांनी एक प्लॉट केलेला आहे, आपण पलीकडे जाऊया. राजू ढवळेंनी केलेला श्रावण घेवड्याचा प्लॉट आज दोन सरी दिसतात आपल्याला. ह्या देखील श्रावण घेवड्याच्या रोपांना जमिनीमध्ये कुठलंही रासायनिक खत, शेणखत दिलेलं नाही. लावल्यानंतर अन्नपूर्णाची एकच फवारणी 100 ml ची घेतलेली आहे. राजू, किती तोडलं तुम्ही आता आणि तुमचा अनुभव काय आहे याच्यामध्ये जरा सांगा शेतकऱ्यांना.
ह्या दोन सऱ्या आहेत त्या एक 250 फुटाच्या.
ओके,
250 फुटामध्ये आम्ही आता एक वेळ पूर्ण तोडलंय.
बर,
त्यामध्ये 25 किलो जाग्यावरती 60 रुपये या दराने 25 किलो तोडा निघाला. आणि हे बियाणं घातलंय ते फक्त 100 रुपये किलोचं, एकच किलो बी घातलं, दुसरं काही केलं नाही, फक्त गवत एकदा काढलंय.
100 1 किलो काही केलेलं नाही. आणि एक फवारणीला किती पंप लागले?
विशेष एक पंप, पूर्ण पंपही लागला नाही. 7 लिटर पाणी म्हणजे स्वीटकॉर्नला आणि ह्याला मिळून उरलेल म्हणून मारलंय.
7 लिटर उरलेलं एक पंप वारलेला. ऐकलं शेतकरी मित्रांनो, श्रावण घेवड्याचं 1 किलो बियाणं ज्याची किंमत 100 रुपये, आज ह्या 250 फुटी सरीमध्ये राजूने त्याच्या कुटुंबाने पेरलं. पहिला तोडा 25 किलोचा 60 रुपये किलोने, 6 दोन्ही 12 म्हणजे 1400-1500 रुपये हे पहिल्या तोड्याला यांना मिळालेले आहेत. आणि यांचा जो कष्ट आहे, यांचा जो खर्च आहे तो 100 रुपये बियाणं आणि अन्नपूर्णाची 100 ml ची फवारणी ती सुद्धा एक पंप लागली नाही. स्वीटकॉर्नला लागलेला पंप उरलेला ह्या ठिकाणी मारलाय, म्हणजे अर्ध्या पंपामध्ये 7 लिटरच्या अन्नपूर्णाच्या फवारणीमध्ये हे श्रावण घेवडा आलाय. आणि आज पहिल्या तोडीला त्यांनी 25 किलो काढलेला आहे. आणि त्यांनी आत्ता मला दाखवलं, हे बघा कसं काय पद्धतीनं घेवडा येतो आहे,
नाही, पहिल्यांदा तोडल्यानंतर ह्यो लगेच दुसरा आलेला आहे.
म्हणजे तोडल्यानंतर लगेच आलेला आहे दुसरा घस लागलेला आहे पूर्ण.
आज तिसरा.
नैसर्गिक शेती ह्या पद्धतीनं फायद्यामध्ये होते. आज राजू ढवळेंनी ह्या सगळ्या पद्धतीवर विश्वास ठेवला आहे, श्रद्धा ठेवली आहे आणि अत्यंत कष्टानं ते करतायत. त्यांच्या ह्या नैसर्गिक पारंपरिक शेतीच्या प्रयोगाला आमच्या मिशन ऑर्गॅनिक परिवारातर्फे शुभेच्छा आणि त्यांनी आयुष्यभर विषमुक्त शेती करावी. स्वतःच्या कुटुंबाला त्यांचं आरोग्य लक्षात घेता स्वतः विषमुक्त खावं आणि समाजाला चांगलं विषमुक्त उत्पन्न तयार करून सर्व समाजातील लोकांच्या आरोग्याविषयी सुद्धा त्यांनी काळजी घ्यावी, ही माझी त्यांना विनंती आहे. आणि ही देशसेवा आहे आणि ते राजू निश्चितपणे करतील याबद्दल मला खात्री आहे आणि मला विश्वास आहे. मिशन ऑर्गॅनिक परिवाराचा प्रत्येक शेतकरी हा देशभक्तच आहे, अशा अर्थानं की स्वतःबरोबर समाजातील सर्व लोकांच्या आरोग्याची काळजी हा माझा शेतकरी घेतो आहे. आपण आपल्या समाजाचं देणं आहे आणि आपण ह्या आरोग्यपूर्ण विषमुक्त उत्पादनातून आपण आपल्या समाजामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये ह्या सर्व गोष्टी वापर करून त्या सर्व लोकांना वापरण्यास देण्यात याव्यात अशी मी यांना विनंती करतो. धन्यवाद.